नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग या कथामालिकेचा पुढचा भाग. कथा आवडत असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. वेगळे रंग आयुष्याचे भाग एकोणसाठ. थोड्याच वेळात फंक्शन सुरू झालं. राधिकाच्या हातावर छान मेहंदी काढणं सुरू होतं. निखिलकडेही बाकी विधी सुरू होत्या. अमूची बरीच धावपळ सुरू होती. सारिका अमूला घेऊन निखिलकडे काही मानाचं सामान घेऊन आली होती. नमस्ते निखिलराव, हे तुमच्यासाठी, सारिका ते सामान निखिलकडे देत म्हणाली. नमस्ते वहिनी साहेब, पण हे सर्व काय आहे? मी नाही घेऊ शकत, निखिल म्हणाला. अहो, ही आमची परंपरा आहे. हळदीच्या आधी जावयाचा मान द्यायचा असतो. नाही नका म्हणू, घ्यावंच लागेल हे तुम्हाला, दादासाहेब मागून येत म्हणाले. दादासाहेब बोलले म्हटल्यावर निखिलला सर्व घ्यावंच लागलं. ते सर्व काही वेळ तिथेच बोलत उभे होते. अमेया तिथून पटकन तिच्या टीमजवळ जाऊन बोलू लागली. ती सर्वांशी छान हसून आनंदाने बोलत होती. शर्वचं लक्ष ती आली तेव्हापासून फक्त तिच्याकडेच होतं. दादासाहेब पण त्याच्याशी बोलून गेले तरी त्याची नजर अमूवरून हटली नव्हती. छान आहे ना ती, खूपच सुंदर दिसते, निखिल अमूकडे पाहणाऱ्या शर्वला म्हणाला. हो न, खूपच सुंदर, माझी नजरच हटत नाहीये, शर्व म्हणाला. साल्या, लग्न झालंय तुझं, विसरला का? आणि तू जिच्याकडे बघतोय ना ती माझी साडी आहे. दादासाहेबांना दिसलं ना तिला असं बघताना तर तुझे डोळे काढायला कमी करणार नाही ते. त्यांचं सोड, जिला बघतोय ना तीच खूप खतरनाक आहे, लांबच राहा तिच्या. ए अभव, समजव याला, निखिलने म्हटलं. ओह रिअली? पण मला खूपच आवडली ती. चल बोलव तिला इथे, बघूच दे कशी आहे ती, ते पण जरा जवळून, शर्व म्हणाला. अरे काय करतोय, काय बोलतोय, कशाला तिला बोलवतोय, वेड लागलाय का तुला? अखिल निखिलला टेन्शनमध्ये पाहून म्हणाला. तू गप रे, शर्व अखिलला डोळा मारत म्हणाला. बोलव रे निखिल तू तिला, नवरदेवाचा मित्र आहोत आम्ही आणि ती नवरीची बहीण, मग आमची खातिरदारी करणं तिचं कामच आहे, शर्वने म्हटलं.
हा शर्वच आहे ना? झपाटलं की काय तुला कोणी? निखिल आश्चर्याने डोळे मोठे करत म्हणाला. तुझ्या साडीने झपाटलाय मला. आता बोलवतोय की नाही? शर्व चिडून म्हणाला. अमेया, निखिलने ना इलाजाने तिला हाक मारली. आले जीजू, बोला काय सेवा करू तुमची? अमू तिकडे येत म्हणाली. त्याची सेवा करणारे खूप आहेत इथे, तू जरा माझ्यावर लक्ष दे, शर्व अमूसमोर उभा राहत म्हणाला. अमू काही न बोलता फक्त त्याच्याकडे बघत होती. अबे काय बोलतोय हा? मार खायचाय का याला? निखिल अभयला हळूच म्हणाला. जीजू, तुमच्या फ्रेंडला सांगा, ते पाहुणे आहेत इथले, थोडं सांभाळून राहा, अमू निखिलकडे पाहत म्हणाली. पाहुणे बनायची हौस नाहीये मला, असंही मी तर यजमान आहे, हो न? शर्व अमूला डोळा मारत म्हणाला. अबे लग्न मोडतो का माझं? ते दादासाहेब छातड्यावर बंदुकीची नळी ठेवतील तेव्हा कळेल तुला, निखिल घाबरूनच म्हणाला. गपरे, जावई आहेस ना, साळ्याला काय घाबरतो? मग मॅडम तुम्ही बोला, बघणार ना माझ्याकडे, करणार ना माझी खातिरदारी? शर्व म्हणाला. वाट बघा, अमू तोंड वाकडं करत म्हणाली. तसं शर्वने होटांचा चंबू करून तिला फ्लाइंग किस केलं. शर्वला अशी सर्वांसमोर मस्ती करताना पाहून सर्वच शॉक होते. निखिल जरा जास्तच. तो काही बोलणार तोच दादासाहेब तिथे आलेत. निखिलराव, येतो आम्ही. शर्वराव, तुम्ही अमेयासोबत वाड्यातच या, आम्ही वाट पाहू तुमची, दादासाहेबांनी म्हटलं. हो नक्कीच, शर्व स्माईल करत दादासाहेबांना म्हणाला. दादासाहेब गेलेत, पण निखिलचं तोंड बघण्यासारखं होतं. त्याला तसं पाहून अभय, अखिल आणि शर्व हसू लागले. अबे बस साल्या, किती घाबरतो. बायकोय माझी अमेया. तुला काय वाटलं मी असंच कोणाकडे पण बघत राहील? माझं प्रेम, माझं सर्व काही तीच आहे. तुझी साडी, आपण दोघे साडू आहोत. शर्व म्हणाला. काय? पण कसं शक्य आहे हे? निखिल शॉकमध्ये ओरडला. जीजू, खरं आहे हे, अमूने म्हटलं. कसं काय? म्हणजे अमेया आणि तू हजबंड वाईफ आहात? माझा तर अजून विश्वास बसत नाहीये, निखिल म्हणाला. खरं आहे बाबा. यही वो लड़की है जिसने मेरी रातों की नींद और दिन का चैन चुरा लिया है, शर्व म्हणाला. बस रे, किती फिल्मी होतोय. निखिल, खरंच अमेया आपली वहिनी आहे, अभय म्हणाला. ओ वाव, आता तर मग डबल नातं झालं आपलं. काय अमेया वहिनी? निखिलने म्हटलं. काही काय जिजू, मी जाते आहे, मला राधिका दीकडे जायचं आहे. अखिलचा हात पकडून, तू चल माझ्यासोबत, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, अमू एक नजर स्वतःच्या मोबाईलमध्ये टाकत म्हणाली. अगं आलो, थांब, ओढते कशाला? गाईज, आलोच मी, ही काय सरप्राईज देते ते बघून. अखिल आधी अमूला मग नंतर शर्व आणि बाकीच्यांना म्हणाला. अरे हे काय आहे? ही अमेया त्या अखिलला का घेऊन गेली? निखिलने म्हटलं. सांगितलं तर तिने त्याच्यासाठी काही सरप्राईज आहे म्हणून, शर्व रिलॅक्स मूडमध्ये म्हणाला. अबे, तुझी बायको आहे ना ती? निखिलने म्हटलं. हो मग, शर्व म्हणाला. एक एक मिनिट, काहीही चुकीचा विचार करण्याआधी ऐक. अखिल अमेया वहिनीचा सख्खा आते भाऊ आहे. भाऊ बहीण आहेत ते दोघे, कळलं का? अभय निखिलचा चेहरा बघून म्हणाला. ओ, तेच तर म्हटलं मी, हा एवढ्या रिलॅक्स कसा आहे? निखिल म्हणाला. आता जरा स्वतःवर आणि तुझ्या होणाऱ्या वाईफकडे लक्ष दे. माझ्या वाईफकडे लक्ष द्यायला मी समर्थ आहे, शर्व चिडूनच निखिलला म्हणाला. हो बाबा, पण काही म्हण, मला खूप छान वाटतंय. तू माझा साडू आहे ते म्हणजे कसं आहे ना, दादासाहेबांच्या बंदुकीच्या समोर मी एकटा नसणार आता, निखिल हसतच म्हणाला. तसं शर्वही हसायला लागला. इकडे अमेया अखिलला घेऊन बाहेर आली. सरप्राईज!
तू इथे? अखिल आश्चर्याने म्हणाला. हो मीच. I miss you very much baby. मग काय, आले मी. प्रिया अखिलची वाईफ अखिलला म्हणाली. कसं वाटलं दादा सरप्राईज? अमूने म्हटलं. जबरदस्त, अखिल बारीक आवाजात म्हणाला. पण तुझ्या चेहऱ्यावरचे भाव तर काही वेगळेच दिसताय, प्रिया चिडून म्हणाली. असं नाहीये सोनू, मी बघ किती खुश आहे, हे बघ हसतो पण आहे, अखिल दात दाखवत म्हणाला. तसं प्रियाने चिड चिडून तोंड वाकडं केलं. त्यांना तसं बघून अमू हसायला लागली. प्रिया वहिनी, तुम्ही आता दादासोबत एन्जॉय करा, मी भेटते नंतर. अमू असं बोलून तिथून निघून गेली. काय रे, तुला मला बघून आनंद नाही झाला? प्रिया रागात म्हणाली. नाही ग, असं कुठे आहे, मी किती मिस करत होतो तुला, अखिल म्हणाला. सोडणार नाहीये मी तुला, जास्त शहाणपणा नाही करायचा, चल आता, प्रिया म्हणाली. तसं अखिलने तिच्यासमोर हात जोडलेत. आज एवढंच, बाकी धमाल पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.